गाईच्या दुधाला मिळणाऱ्या कमी किमतीमुळे आर्थिक अडचणीत आलेल्या राज्यातील दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारनं दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर केलंय. त्यानुसार 176 कोटी 92 लाख रुपये अनुदानाची रक्कम 2,72,000 दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा झाली आहे. सुरुवातीला एका महिन्यासाठी असलेलं हे अनुदान नंतर 2 महिन्यांसाठी वाढवण्यात आलंय. त्यानुसार 11 जानेवारी ते 10 मार्च या कालावधीसाठी हे अनुदान मिळालंय.
गाईच्या दुधाचे दर घसरल्यानं उत्पादन खर्चही निघत नसल्यानं दूध उत्पादक आर्थिक समस्येमध्ये सापडले आहेत. या अडचणींवर मात करण्यासाठी शेतकऱ्यांकडून अनुदानाची मागणी होत होती. त्यानुसार 5 जानेवारी रोजी राज्य सरकारनं सहकारी संघ आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची योजना जाहीर केली. या योजनेची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. राज्यातील 279 सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांनी अनुदानासाठी अर्ज केले होते. त्यापैकी 235 प्रकल्पांनी ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी पूर्ण केल्यामुळं या प्रकल्पांमध्ये दूध पुरवठा करणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरले. या अनुदान योजनेअंतर्गत प्रत्येक दूध उत्पादकाच्या गायींना टॅगिंग करण्यात आलं होतं. त्यानुसार 10,18,856 गायींनी 35,38,49,618 लिटर दूध पुरवठा केलाय. या उत्पादकांना अनुदान वेळेत मिळावं यासाठी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि सहकार विभागानं संयुक्तपणे या योजनेची अंमलबजावणी केली आहे. त्यासाठी शासनाकडे आलेल्या अर्जाची छाननी करून जिल्हा नियोजन समिती आणि सहकारी तसंच खाजगी प्रकल्पांना माहिती भरण्यासाठी लॉग इन आणि युजर ID उपलब्ध करून देण्यात आले. त्यातून जमा झालेल्या माहितीनुसार राज्यात 2,72,000 दूध उत्पादकांच्या खात्यावर 176 कोटी 92 लाख रुपये अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली आहे.